लाईव्ह मध्ये तुमचं सहर्ष स्वागत. आता आम्ही सध्या बघा मित्रांनो झोका खेळत आहे. नागपंचमी झाली आहे तरी खेळत आहे. संदेश, काय सांगशील प्रत्यक्ष लोकांना?
रील्स मध्ये दावलेला कालचा झोका आहे. काल पावसामुळे व्यवस्थित दिसला नसल्यामुळे आता आपण खास जेव्हा बसून झोका खेळणार आहे.
आता आम्ही
नागपंचमीचा आनंद एक वर्षातनच एकदाच येतो ही झोक्याचा.
काल नागपंचमी झाली आहे तरी बी आम्ही आज झोक्यावरच आहे.
आनंद घेत आहे. सरसगट समध्यानीच घ्यावा असं आमचं बी हे आहे.
तर मित्रांनो, नागपंचमी होऊन गेले आहे तरी पण झोक्याचा आनंद आहे वेगळाच असतो. तुम्हालाही माहीत आहे, गावाकडे सगळे सण महोत्सव सा- मोठ्या प्रमाणात साजरा केला
आणि साजरे करले केले जातात. सिटीत बी जातात खरं, गावाकडले सण ते गावाकडले सण, सिटीतले ते सिटीतले सण.
आता येणारे गणपती महोत्सव पण मोठ्या प्रमाणात गावाकडे साजरा करतो.
कधी साजरा करतो करत असतो आम्ही. तुम्ही बी करत चला. आम्ही आता गणपतीच्या परेडमध्ये खास पुण्याला फिरायला येणार आहे.
तिथे ब्लॉक नवीन नवीन तुम्हाला पाहायला मिळणार आहे मित्रांनो. आणि कोकणात जसे ग- गणपती सगळ्यात मोठा साजरा केला जातो, पुणे ही साजरा केला जातो. दगडूशेठ गणपती हलवाई हे तुम्ही पाहिलं आहे, ऐकून असाल नाव, तर तिथे आम्ही जाणार आहे. संदेश, काय सांगशील तिथे मित्रांना तू जाऊन?
ऑडियन्सला गेल्यावर आपण कोण ऑडियन्स असेल त्यांना भेटूया आपण पुण्यात गेल्यावर. आपले ऑडियन्स व्हिडिओ बघते त्यांना पुण्यात आपण गेल्यावर भेटूया की.
भेटूया. आता आम्ही सध्याला झोका घेत आहे मित्रांनो. संदेश, तू आता झोका मला देणार का?
झोका खेळायचा आहे आपण. आपले पिपळाचे झाड आहे, झाडावर आपण बसून.
बघा, पिपळाचं झाड दाखवतो तुम्हाला. हो मित्रांनो, हे आहे पिपळाचं झाड.
ऑडियन्स लाईव्ह किती आहेत आपले बघते ते.
आता सध्याला एकच लाईव्ह आले आहेत. त्यांनी कमेंट करा कोण असेल त्यांनी.
कोण आहे त्यांनी कमेंट करून सांगा, कुठनं बघताय ती सांगा. चला, आपले व्हिडिओ असेच नवीन चला बघत चला बरं का. कालचा तर ब्लॉग आपला छानसा आलेला आहे,
थोडं काय झालं, आवाज थोडा आला नाही कारण पाऊस चालू होता काल, त्यामुळं अ, क्षमा मागतो आम्ही त्याच्याबद्दल.
त्याच्यामुळे आवाज गेलेला आहे थोडाफार. पूर्ण ब्लॉग बघत चला खरं. बर,
पूर्ण व्हिडिओ बघत चला मित्रांनो. तुम्हाला अजून दाखवतो. हे बघू शकता तुम्ही गावाकडचे. आता सध्याला ऊन आहे.
काल पाऊस होता रे.
आता सध्याला सगळं उन्हामुळे आता छान दिसत आहे वातावरण. काल पावसात सुद्धा वातावरण एक नंबर होतं. तुम्ही काल बघितलं आहे.
तिकडं मार, तिकडं मार.
तुम्ही एकांतरी ही पिपळाचं झाड आहे आपलं. इथे सावली गार पडत असते. आम्ही इथेच बसत असतो, झोका खेळत असतो मित्रांनो. तुम्ही लाईव्ह असाल तर लाईव्ह कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनल. जास्तीत जास्त संदेश ला फॉलो करा मित्रांनो. वे व्हायरल करा त्याचा व्हिडिओ जास्तीत जास्त.
बघा संदेश, संदेश ये ना झोक्याकडे.
आता तिकडे जाऊया आपण आपल्या रस्त्याला लाईव्ह मध्ये.
बर संदेश चला चला दाखवा, लाईव्ह मध्ये जाऊ आपण.
बघा चला आता
कोणी नवीन असेल तर कमेंट करा, आम्ही कमेंट वाच.
कुठनं बघताय सांगा लवकर.
हम्म कुठून आहे तुम्ही बघत आहात व्हिडिओ नक्की सांगा मित्रांनो.
असेच बघत चला व्हिडिओ आपले जास्तीत जास्त व्हायरल करा. व्हायरल करत नाही लाईव्हचे व्हिडिओ आपले जास्तीत जास्त जात नाही, ते शॉर्ट मध्ये जाते खरं.
पण जास्तीत जास्त लाईव्ह मध्ये व्हिडिओ जास्तीत जास्त यूज येत नाहीत मित्रांनो आपल्याला.
आपल्याला
गरीब शेतकऱ्याला तुम्ही एक सपोर्ट करा मित्रांनो.
करा,
आम्ही गरीबच आहे, असं काय मोठं नाही. मी शेतकऱ्याची मुलं आहात, पुत्र आहात.
जास्तीत जास्त व्हायरल करा गरीबाला आपल्या.
जास्तीत जास्त लाईव्ह यावे अशी माझी नम्र विनंती आहे तुम्हाला, कळकळीची विनंती आहे.
किती लोक किती लाईव्ह आता ती
लाईव्ह आहे, तीन लोक आहेत, जे जे आहेत त्यांनी कमेंट करा व्हिडिओ. संदेश चला आता कुठे घेऊन जात आहात तुम्ही?
आपण मस्तपैकी आता जाऊया इथं आंब्याच्या झाडाखाली.
चला संदेश दादा आपला आंब्या खा झाडाखाली घेऊन जात आहे.
छानपैकी कैऱ्या असतात इथं,
तुम्हालाही शहरातून गावाकडे येता येत नसेल तर तुम्ही वातावरण बघू शकता, त्याचा आनंद घेऊ शकता, फिलिंग घेऊ शकता.
कमेंट करू शकता.
कमेंट सुद्धा करा तुम्ही.
हे चिंचेचं झाड आहे आपलं, मस्तपैकी चिंचा बघा आपल्या आपल्या स्वतःच्या रानातल्या चिंचा आहेत.
बघा ही चिंचाचं झाड आहे मित्रांनो. चिंचा बघा,
एक आनंद चिंचा खायचा म्हणजे एक नंबर आहे.
बघा चिंचा बघा,
हो का, मी खाऊन दाखवतो तुम्हाला.
चिंचा बघा मित्रांनो.
हे लय गोड चिंच आहे.
संदेश काय खातो तो? चिंचा. कशा आहेत चिंचा लागतात तुमच्या?
चिंच खातोय, छान छानशी चिंच आहे,
आंबट लागत्या थोड्या,
थोडे आंबट आहे.
पण छान आहेत.
हम्म आमच्या गावाकडे कोणाला सिटीतल्या लोकांना खात
तुमच्याकडे सांगा काय काय आहे तुमच्या शेतामध्ये, काय काय आहे?
कमी
ऊस की आमच्या इकडे जास्त करून ऊस बागेदार आहेत,
ऊस असतो आपल्याकडे जास्तीत जास्त. हे सीताफळाचं झाड आहे, एवढं छानसं आहे ना सीताफळ आपलं.
सीताफळ आहेत, आंबे आहेत. आपल्याला जनावरांसाठी वैरण आहे मित्रांनो, इथे बघू शकता बघा, जास्तीत जास्त वैरण आहेत.
आपला अयो लाईव्ह
नारळाची झाडं आहेत, केळी बाग केळी बागे आहे.
आपल्याकडे लाईव्ह आता लोक किती बघतात,
सहा लोक बघता संदेश, त्यांनी कमेंट करा ना कुठून आहे तुम्ही एकदा आमच्यासाठी.
का बघतात का? कमेंट करून सांगा मला,
अजून खाली जाऊ चला ना,
जास्तीत जास्त कमेंट करा. वातावरण मी तुम्हाला आता छानसपैकी अजून बी दावणार आहे.
आम्हाला सपोर्ट करा मित्रांनो. दहा झाले आहे लाईव्ह, धन्यवाद मित्रांनो. जे जे लाईव्ह येत आहेत
जास्तीत जास्त अजून बी चला लाईव्ह.
जास्तीत जास्त लाईव्ह या, कारण तुम्हाला आम्ही गावाकडचं वातावरण दाखवणार आहे.
ही मोकळं रान बघू शकता तुम्ही, आपलं दाखवणार आहे. हे बघा, ही असे मोकळे रान असतात.
आणि
सिटीतल्या लोकांना काय काय माहित नसेल,
मित्रांनो तुम्हाला अजून एक गोष्ट सांगायची की आम्ही नदीला सुद्धा जाणार आहे तुमच्यासाठी.
लाईव्ह घेण्यासाठी तुम्हाला धावणार आहे आपली नदी. पाणी ती किती आहे तुम्हाला सांगितलेलं आहे.
बघा हे बघू शकता वातावरण एकंदरीत.
गावाकडचं.
बघा ही मोकळं रान दाव किती छानस आहे.
हो का, संदेश चालत आहे रानातून.
रानात आपण चालत चाललेलो आहे. इथं रानात ओला आहे भरपुरात भरपूर, बघू शकता तुम्ही.
आणि जास्तीत जास्त लाईव्ह या ना मित्रांनो आमच्यासाठी, कारण तुम्हाला गावाकडचं एक संदेशला कॉमेडी व्हिडिओला सपोर्ट करा मित्रांनो.
सपोर्ट करा, बघा शकता तुम्ही. बघा चला, बघत चला.
हा बघा इकडे गावाकडे काम करत असतात लोक.
लोक काम, शेतकरी काम करत असतात उन्हात तानात.
अहो इकडे वैरण काढायचं आहे, आमचे काका आहेत तिकडे, ते वैरण काढत आहेत.
लोक उन्हात तानात सुद्धा बसत नाहीत. बघा तुम्ही,
बघा मित्रांनो, बघा बघा मी वैरण काढली होती, इथेच आहे अजून, घेऊन जायचो आहे मी अजून,
थोड्या वेळाने न्यायचे आहे.
थोड्या वेळाने येणार आहे मी.
आपल्या इथला
ऊस बी दाखवू बघा, इथं केळीची बाग बी आहे, म्हणजे थोडे केळी लावले आहेत कारण घर घरी खाण्यासाठी.
घरच्या खाण्यासाठी एवढी केळी आहे. तिकडे बाग आहे ना आपली तिकडे.
पलीकडे पण बाग आहे मित्रांनो.
आपण एका शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन तुम्हाला बाग दाखवू शकतो आपण.
तुम्हाला सरकोली सारखे गाव सगळे प्रकारचे बागायतदार आहेत लोक, केळी बागायतदार आहे, डाळिंब बागायतदार आहे, ऊस बागायतदार आहेत, सगळे प्रकारचे इथं पेरलं जातं रानामध्ये.
आपल्या चुलत भाव डाळिंब असती, केळी असती, ऊस आहे आपल्या इकडे, द्राक्ष द्राक्षीत भरपूर द्राक्ष आहे.
आणि आमच्या आमच्या पंढरपूर सोलापूर ठिकाणी जास्ती कर जास्त सहकारी कारखाने आहेत मित्रांनो, इथे कुठेही एवढे जास्त कारखाने नसतील.
हो काही ऊस थांबे, ऊस बघू शकता तुम्ही आता. ऊस बघा किती छान आहे.
बस. तर बघा ऊस, इकडे ऊस बघू शकता, कडवाळ बघू शकता मित्रांनो. हे आंब्याचे झाड आहे, ह्या आंब्याच्या झाडाखाली आम्ही लहानपासून मोठेपर्यंत होण्यापर्यंत आम्ही आंब्याच्या झाडाखाली खेळत होतो,
हे आंबे काय
लहानपणाचे खेळ खेळत होतो.
बसत होतो आम्ही ह्या आंब्याच्या झाडाखाली. बघू शकता ऊस जाऊ
ऊस बघू शकता, सात लाईव्ह आहेत मित्रांनो.
किती लाईव्ह येते आता
केळी बघायची आहे का तुम्हाला?
बघा. केळे बागायतदार असले तर कमेंट करून सांगा.
जी कमेंट जे केळी बागायतदार आहे त्यांनी कमेंट करून सांगा. आपण संदेशचा ऊस सुद्धा पाहूया, चला. बघा केळी मित्रांनो, केळी बघा, अवा चक्कू, वेगवेगळे प्रकारचे इकडे पीक घेत असतात शेतकरी. तुम्ही पण शेतकरी असाल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, जास्तीत जास्त व्हिडिओ आम्हाला सपोर्ट करा वाय आणि व्हायरल करा, कारण जेणेकरून दुसऱ्यापर्यंत व्हिडिओ पोहोचेल आणि लोक
व्हायरल आपल्या लाईव्हला यूज येत नाहीत जास्तीत जास्त.
तर बघू शकता ऊस सोमा संदेशचा, संदेश दादा चा वेळ हा ऊस आहे. संदेश याबद्दल काय माहिती दे, लोकांना काय देशील? कसा आहे ऊस तुझा?
बघा, ऊस शहाऐंशी झिरो बत्तीस आहे आपला.
ऊस शहाऐंशी झिरो बत्तीस आहे मित्रांनो. कमी कमी झाली आहे लोकसंख्या, दोन वर आली आहे मित्रांनो. जास्तीत जास्त लाईव्ह येण्याचा प्रयत्न करा आणि ज्यांना व्हिडिओ पोचत नाही त्यांनी नोटिफिकेशन ऑन करा मित्रांनो नक्की. कारण काय होतं की तुम्ही सबस्क्राईब करता पण नोटिफिकेशन ऑन करत नाही. संदेश त्यांना सांग ना तू.
ऑन करा चला. जास्तीत जास्त नोटिफिकेशन ऑन केले तुमचाच फायदा आहे, आमचा बी फायदा आहे, तुमचाही फायदा आहे. तुम्ही बघू शकता आपले व्हिडिओ पहिले सकाळी आपण एक ब्लॉग केलेला, व्हिडिओ केलेला आहे, ती मित्रांनो बघत बघत चला. आता एवढं माझा ब्लॉग बंद करतो मी. धन्यवाद.
पुढच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुम्ही
अजून सहा वाजता आपण लाईव्ह येणार आहे मित्रांनो.
चल धन्यवाद. चला शेअर करा व्हिडिओ, लाईक करा, सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा.
धन्यवाद. सबस्क्राईब शेअर शेअर करा.
धन्यवाद.